दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. पंतप्रधानांसह भाजपा नेत्यांचा प्रचारसभांचा धडाका. विरोधी पक्षांच्या प्रचारानंही धरला जोर. रांची इथल्या उलगुलान महारॅलीत विरोधकांचा सत्ताधारी भाजपावर प्रहार. तिसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. 11 राज्यातल्या 95 मतदारसंघांमध्ये 7 मे रोजी होणार मतदान. राष्ट्रपतींच्या हस्ते आज पद्म पुरस्कारांचं वितरण. व्यंकय्या नायडू, वैजयंतीमाला, डॉक्टर पद्मा सुब्रमण्यम, चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवणार. दहशतवादी कारवायाप्रकरणी श्रीनगरमध्ये 9 ठिकाणी NIAचे छापे. मालदीवमध्ये संसदीय निवडणुकीत राष्ट्रपती मोहम्मद मुइझू यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स नॅशनल काँग्रेस पक्षाला बहुमत. IPL cricket स्पर्धेत कालच्या सामन्यात गुजरात टायटन्सचा पंजाब किंग्ज इलेव्हनवर 3 गडी राखून विजय. आज मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात जयपूर इथं सामना. आणि भारताचा युवा बुद्धिबळपटू डी गुकेश यानं कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धेचं पटकावलं अजिंक्यपद. ही स्पर्धा जिंकण्याचा सर्वात कमी वयाचा खेळाडू बनण्याचा मिळवला बहुमान. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभांचा धडाका सुरू आहे. पंतप्रधान आज उत्तर प्रदेशात अलीगड इथं प्रचारसभा घेणार आहेत. काल त्यांनी राजस्थानमधल्या जलौर इथं प्रचारसभा घेतली. विरोधकांच्या इंडिया आघाडीत मुद्दे आणि जागा वाटपातच भांडणं होत आहेत. त्यांचा पतंग उडण्याआधीच कापला गेला आहे. अशा लोकांच्या हातात जनता देशाचा कारभार सोपवणार नाही, अशी टीका त्यांनी केली. राजस्थानातच बांसवाडा इथंही मोदींची काल सभा झाली. राजस्थानच्या माझ्या कुटुंबियांनी यावेळीही काँग्रेसला धडा शिकवायचा निर्णय घेतला आहे, असं मोदी म्हणाले. गेल्या 10 वर्षात सरकारनं राबवलेल्या कल्याणकारी योजना आणि प्रकल्पांची त्यांनी माहिती दिली.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी प्रचार शिगेला पोहोचला आहे. भाजपा नेत्यांच्या विविध ठिकाणी प्रचारसभा होत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा आज छत्तीसगडमधल्या कंकेर इथं सभा घेणार आहेत. शहा यांनी काल बिहारच्या कटिहार इथं सभा घेतली. देशाच्या राजकारणातून घराणेशाही, जातीयवाद आणि विशिष्ट समाजाचं लांगुलचालन करण्याच्या प्रवृत्तींना मोदी यांनी पूर्ण चाप लावला आहे. सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपलं सरकार अहोरात्र मेहनत करत असल्याचं ते म्हणाले. शहा काल पश्चिम बंगाल आणि आसामच्या दौऱ्यावर होते. पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग इथं त्यांची प्रचारसभा झाली. तसंच आसाममध्ये सिलचर इथल्या रोड शोमध्येही ते सहभागी झाले. भाजपा नेते राजनाथ सिंग यांनी काल पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद इथं सभा घेतली. संपूर्ण पश्चिम बंगालात अराजकता पसरली आहे, कायद्याचं राज्य नाही अशी टीका त्यांनी केली. केंद्रात पुन्हा भाजपाचं सरकार आलं तर संदेशखालीसारख्या घटना पुन्हा घडणार नाहीत हे आमचं आश्वासन आहे असं राजनाथ सिंग म्हणाले. इंडिया आघाडीची काल झारखंडच्या रांची इथं उलगुलान ही महारॅली झाली. काँग्रेस आणि हेमंत सोरेन यांच्या पत्नी कल्पना सोरेन यांनी संयुक्तपणे ही रॅली आयोजित केली होती. राजदचे नेते तेजस्वी यादव यांनी या रॅलीला संबोधित केलं. सर्व विरोधक एकत्र येऊन लढले तर केंद्रात भाजपाची सत्ता येणार नाही. जनतेवर जो अत्याचार झाला आहे त्यावर मतदानाच्या माध्यमातून प्रहार करण्याची हीच वेळ आहे असं तेजस्वी यादव म्हणाले. विरोधकांना संपवण्यासाठीच त्यांना तुरुंगात डांबण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे असा आरोप अखिलेश यादव यांनी केला. आदिवासी आणि शेतकऱ्यांचा विश्वासघात करणारं हे सरकार आहे असंही ते म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या प्रियंका चतुर्वेदी शिवसेनेतर्फे या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. देशात तपास यंत्रणांचा सगळाच गैरवापर सुरू आहे असा आरोप त्यांनी आपल्या भाषणात केला. आम आदमी पक्षाचे नेते संजय सिंग, भगवंत मान आणि केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल याही या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे देखील या रॅलीत सहभागी झाले. प्रकृती अस्वास्थ्यामुळे राहुल गांधी मात्र या रॅलीत सहभागी झाले नाहीत. दरम्यान वायनाड इथले काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस PM Sudhakaran यांनी काल पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देत भाजपामध्ये प्रवेश केला. तर काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी काल छत्तीसगडच्या बालोद आणि राजनंदगाव इथं सभा घेतली. सत्तेत आल्यानंतर भाजपा देशात संविधान बदलेल आणि लोकांचे अधिकार हिरावून घेईल असा आरोप त्यांनी केला. काँग्रेसच्या न्यायपत्रात देण्यात आलेल्या आश्वासनांचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सतना इथं सभा घेतली. देशात विज्ञान आणि विकासाचा पाया जवाहरलाल नेहरू यांनीच रचला आहे असं खरगे म्हणाले. मणिपूरच्या 11 मतदान केंद्रांवर आज फेरमतदान होत आहे. खुरई मतदारसंघातील मोईरांग काम्पू साजेब आणि थोंगम लेईकाई क्षेत्रीगावमधील 4 आणि इम्फाळ पूर्व जिल्ह्यातील थोंगजूमधील 1 आणि उरीपोकमधील 3 तर इम्फाळ पश्चिम जिल्ह्यातील कोंथोजममधील 1 मतदान केंद्रावर आज पुन्हा मतदान होत आहे.
काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेस संसदीय दलाच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या उपस्थितीत काल काँग्रेस निवडणूक समितीची महत्त्वाची बैठक झाली. पंजाब आणि बिहारमधले काँग्रेसचे वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित होते. काँग्रेस पंजाबमध्ये 13 जागा लढवेल असा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. तसंच काँग्रेसच्या हरियाणा आणि बिहारमधल्या उमेदवारांची नावंही निश्चित करण्यात आली. काँग्रेसनं काल झारखंडमधल्या 2 आणि आंध्र प्रदेशातील 9 अशा एकूण 11 उमेदवारांची यादी जाहीर केली. लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी काँग्रेस पक्ष कोणत्याही थराला जाऊ शकतो. 2014 आणि 2019च्या निवडणुकांमध्ये जनतेने काँग्रेसला नाकारलं होतं आणि भाजपाला बहुमतानं विजयी केलं होतं. यावेळीही भाजप 400 पार करेल असा विश्वास भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
इस बार फिर इन भ्रष्टाचारियों के गठबंधन की सफाई होगी. लोगों ने मन पक्का बना लिया है. और राहुल जी को मैं इतना कहना चाहता हूं, ना 2014 में ना 2019 में आपको जनता ने जिताया. इस बार भी कांग्रेस की लड़ाई केवल 40 पार करने की है और भाजपा को जनता पूर्ण बहुमत और 400 पार करने का आशीर्वाद देगी.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. तिसऱ्या टप्प्यात 11 राज्यांमधल्या 95 लोकसभा मतदारसंघांमध्ये 7 मे रोजी मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात गुजरातच्या 26, कर्नाटकच्या 14, महाराष्ट्राच्या 11, मध्य प्रदेशच्या 9, उत्तर प्रदेशातील 10, छत्तीसगडमध्ये 7, पश्चिम बंगालमधील 4, दादरा नगर हवेली दमण दीवच्या 2, गोव्याच्या 2, आसामच्या 2 आणि बिहारच्या 5 जागांसाठी मतदान होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपती भवनात पद्म पुरस्कार प्रदान करणार आहेत. माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक, अभिनेत्री वैजयंती माला, नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम, अभिनेता चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. न्यायमूर्ती एम फातिमा बीबी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. अभिनेता मिथुन चक्रवर्ती आणि गायिका उषा उथप यांनाही पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. दिग्दर्शक राजदत्त, ज्येष्ठ नेते राम नाईक, संगीतकार प्यारेलाल यांच्यासह महाराष्ट्रातील 6 जणांना पद्मभूषण पुरस्कार, तर सामाजिक कार्यकर्ते शंकर पापळकर, मलखांब प्रशिक्षक उदय देशपांडे, नेत्रतज्ञ मनोहर डोळे यांच्यासह महाराष्ट्रातील 6 जणांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज सियाचीनला भेट देणार आहेत. तिथं तैनात सशस्त्र दलाच्या जवानांशी संरक्षण मंत्री संवाद साधणार आहेत.
देशात एकीकडे नरेंद्र मोदी आहेत जे देशाला विकास आणि प्रगतीपथावर नेत आहेत, तर दुसरीकडे इंडिया आघाडी आहे जी घराणेशाही आणि भ्रष्टाचारांना वाचवत आहे, अशी टीका भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी बुलडाणा इथं महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारसभेत काल बोलताना सांगितलं. पंतप्रधान मोदी भ्रष्टाचाराविरुद्ध मोहीम राबवत असल्याचं नड्डा यावेळी म्हणाले. गरीब, वंचित, शोषित, दलित, युवा, महिला, शेतकरी यांचं जीवन सुखकर करण्यासाठी पंतप्रधानांनी विविध योजना राबवल्या असून हर घर जल, उज्ज्वला गॅस योजना आदींच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण झाल्याचं नड्डा म्हणाले. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत गरजू व्यक्तींना माफक दरात उपचार उपलब्ध झाले आहेत, असंही त्यांनी सांगितलं. हिंगोली लोकसभा महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नांदेड इथल्या किनवट इथं जाहीर सभेला संबोधित केलं. गेली 10 वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब कल्याणाचा अजेंडा राबवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर ते देशाचं संविधान बदलतील असा आरोप विरोधी पक्षांकडून 2014पासून होत आहे. मात्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही, असं फडणवीस यांनी सांगितलं.
मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज देशामध्ये काम चाललेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये याही पेक्षा जास्त काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि त्याकरता आपल्याला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचा आहे. काही लोक सांगतात हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणजे संविधान बदलतील. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा माझ्यासारखा पोरगा आज या ठिकाणी देशाचा प्रधानमंत्री आहे. आणि मोदीजींनी सांगितलं गीता, बायबल, कुराणपेक्षा मला संविधान जास्त महत्वाचं आहे. अरे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य या धरती तलावर आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. आणि जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि महायुती आहे आम्ही कोणाला संविधानाला हात देखील लावू देणार नाही.
महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमरावती इथं जाहीर सभा घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात वेगानं वाटचाल होत आहे, त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला दिलेलं मत हे पंतप्रधानांचं मत असल्याचं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. वर्ध्याचे महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारासाठी अजित पवार यांनी आर्वी इथंही सभा घेतली. जनतेनं पुन्हा एकदा देशाचा कारभार नरेंद्र मोदी यांच्या हाती देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधानांची संपूर्ण कारकीर्द स्वच्छ आहे, त्यांच्या मंत्रिमंडळावरही भ्रष्टाचाराचा कुठलाच आरोप नाही, असं सांगत महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन पवार यांनी केलं.
वर्धा जिल्ह्यातल्या सेलू इथं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी वर्ध्याचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महायुतीचं सरकार वर्धा जिल्ह्याच्या विकासासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे, असं गडकरी यांनी सांगितलं. वर्ध्यातील जनता विकासाला प्राधान्य देणाऱ्या भाजपा महायुतीला पुन्हा विजयी करेल असा विश्वास देखील गडकरी यांनी यावेळी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात सर्व विरोधी पक्ष एकवटले असले तरी देशात महायुती बहुमतानं निवडून येईल असा विश्वास रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी व्यक्त केला. छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महायुतीच्या राज्यात 40पेक्षा जास्त जागा निवडून येतील असं आठवले यावेळी म्हणाले. राहुल गांधी जनतेची दिशाभूल करत असून काँग्रेस भारत जोडो नाही तर भारत तोडो यात्रा करत आहे, अशी टीका आठवले यांनी केली. मोदी तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर संविधान बदलतील या विरोधकांच्या आरोपाचा आठवले यांनी निषेध करत संविधान कोणी बदलू शकत नाही असं यावेळी सांगितलं. कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या खासदार म्हणून 10 वर्षांच्या कार्यकाळाचा लेखाजोखा मांडणाऱ्या विकास दशक 10 वर्ष प्रगतीची कल्याणच्या समृद्धीची असा अहवाल काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रकाशित झाला. खासदार म्हणून आपल्या कामातून श्रीकांत शिंदे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. ठाणे जिल्ह्यात मला जी विकास कामं करायची होती ती त्यांनी प्रगतीपथावर नेली असं शिंदे म्हणाले. आपल्या कार्याच्या बळावर श्रीकांत शिंदे पुन्हा एकदा निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. काही अहंकारी लोक राज्याचं नुकसान करतात, अशा लोकांना जनताच त्यांची जागा दाखवेल असा अप्रत्यक्ष टोला शिंदे यांनी ठाकरेंना लगावला. या कार्यक्रमाला महायुतीचे सर्व नेते उपस्थित होते. महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी बुलडाणा इथं जाहीर सभा घेतली. महाविकास आघाडी सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं होतं. शेतकऱ्यांना 2 लाखांपर्यंतचं कर्ज माफ केलं होतं. मात्र हे महायुती सरकार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकऱ्यांवर संकट आलं, आपत्ती आली तेव्हा कधीतरी या सरकारनं चौकशी केली होती का? अमरावतीमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाला तेव्हा त्यांचे अश्रू पुसायला आलात का? असा सवाल उद्धव ठाकरे यांनी यावेळी उपस्थित सर्वांना केला. लोकसभा मतदारसंघातील ज्या पात्र नागरिकांनी 1 एप्रिल 2024 रोजीपर्यंत आपल्या वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली असतील आणि त्यांचं नाव अद्याप मतदार यादीत समाविष्ट झालेलं नसेल अशा नागरिकांनी नवीन मतदार नोंदणीसाठी आज अर्ज केल्यास त्यांची नावं मतदार यादीत समाविष्ट होऊ शकतील. यामुळे सर्व पात्र नागरिकांनी मतदार यादीत आपलं नाव आहे की नाही हे तपासून पाहावं. जर नाव नसेल तर आजपर्यंत मतदार नोंदणीचा क्रमांक अर्ज 6 भरावा असं आवाहन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी केलं आहे. voters.eci.gov.in हे संकेतस्थळ किंवा वोटर हेल्पलाईन ॲपचा वापर करून मतदार नोंदणीचा अर्ज भरू शकतात.
वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघात 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगानं निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 85 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक तसंच दिव्यांग मतदारांच्या घरी जाऊन मतपत्रिकेवर त्यांचं मतदान घेऊन मतपेटीत टाकण्याची प्रक्रिया वाशिम शहरात सुरू झाली. या प्रक्रियेअंतर्गत कमलाबाई राठी या शतक पार केलेल्या आजींनी काल सकाळी मतदान केलं. राठी यांच्या निवासस्थानी ही मतदान प्रक्रिया पार पडली. असम रायफल्सच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना निवृत्तीनंतरच्या सेवा सुलभरीतीनं मिळाव्या यासाठी देशातील 35व्या आणि राज्यातील पहिल्या माजी सैनिक संघ केंद्राचं उद्घाटन आसाम रायफल्सचे महानिर्देशक लेफ्टनंट जनरल प्रदीप चंद्र नायर यांच्या हस्ते नाशिक इथं करण्यात आलं. यावेळी आसाम रायफल्सच्या माजी सैनिक आणि कुटुंबियांच्या मेळाव्याचं आयोजनही करण्यात आलं होतं. सैनिकांना अनेक वेळा निवृत्तीनंतर आरोग्यविषयक तसंच आर्थिक आणि अन्य समस्यांना तोंड द्यावं लागतं. शिवाय सेवेमध्ये असताना शहीद झालेल्या सैनिकांच्या पत्नी, त्यांचे पालक किंवा मुलांना सेवा सुलभरीतीने मिळाव्या यासाठी अशा प्रकारच्या केंद्रांची स्थापना करण्यात आली. देशात असम रायफल्सची अशी 25 केंद्र स्थापन झाली असून त्यामध्ये 1 लाखांहून अधिक माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना निवृत्तीनंतर सुविधा मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. यावेळी नाशिक जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी लोकनृत्य सादर केली, तसंच उपस्थितांना खुर्ची, कर्णयंत्र यासारखे आरोग्यविषयक साहित्य देण्यात आलं. परभणी जिल्ह्यातील कृष्णा भोसले या उच्चशिक्षित तरुणांना नोकरी सोडून पोल्ट्री व्यवसायात करिअर करण्याचा मानस करून आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भोसले ॲग्रो फार्मच्या माध्यमातून महिन्याला लाखो रुपयांचं अर्थकारण निर्माण केलं आहे. पाहुयात कृष्णा भोसले यांची यशोगाथा. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पेठ पिंपळगाव येथील कृष्णा भोसले यांच्याकडे वडिलोपार्जित 60 एकर शेती आहे. MBA केल्यावर साहजिकच त्यांनी मोठ्या पगाराची नोकरी करावी अशी अपेक्षा असताना कृष्णा यांनी मात्र पोल्ट्री उद्योगात आवड असल्यानं सर्वांचा विरोध पत्करून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला. मात्र यात बर्ड फ्लू तसंच इतर अडचणी येत असल्यानं कुक्कुटपालन बंद करून त्यांनी अंडी उत्पादन सुरू केलं.
मी माझ्या 16 वर्षाच्या ह्या पोल्ट्रीच्या कारकिर्दीमध्ये जो मी अभ्यास केला, पोल्ट्रीवरती विचार मंथन केलं आणि व्यवसाय तोट्यात जाण्याची कारणे शोधून काढली, त्या अंती मला असं लक्षात आलं की स्वतःचं फीड जोपर्यंत आपण बनवणार नाहीत तोपर्यंत आपल्या व्यवसायामध्ये आपण फायद्यामध्ये येणार नाहीत, नफ्यामध्ये येणार नाहीत. त्या अंती मी माझी 1 ton per day capacity, per hour कॅपॅसिटीची 8 ton per day 8 हवर्सचं working day जर सापडला, आपण पकडला, तर आपल्याला 8 टन पर डे कॅपॅसिटीची माझी फीडमिल आहे, जी जगतापची आहे, नाशिकहून आणलेली, आणि ती फीडमिल अद्ययावत स्वरूपाची आहे. फीड ट्रॉली आहे, फीड ऑगर आहेत, सायलो आहे, स्वतःचा ट्रान्सफॉर्मर आहे, DJ आहे. या सगळ्या अद्ययावत सुविधेतून डिजिटल इंडियाचा जो संकल्प आहे त्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आज मी 30 11,000 कॅपॅसिटीचा लेअर फार्म उभा आहे. त्यापैकी 5,500 पक्षी माझ्या फार्मवरती अद्ययावत आज उपस्थित आहेत. 5,000 डेलीचं प्रोडक्शन आहे, जे की 96% पर्सेंटाईलमध्ये येतं आणि या व्यवसायामधून मला बऱ्यापैकी नफा होतो आहे आणि 16 वर्षानंतर मी आज स्थिर स्थावर होऊन 5-6 लोकांना रोजगार उपलब्ध करून देतो आहे आणि व्यवसायाच्या वृद्धीच्या एका विशिष्ट टप्प्यावर मी उभा आहे.
कृष्णा भोसले यांच्या भोसले ॲग्रोकडे सध्या अंडी देणाऱ्या 5,000 पक्ष्यांसह 11,000 पक्षी क्षमतेची यंत्रणा असून यामध्ये पक्ष्यांची आसन व्यवस्था, देखरेख ठेवण्यासाठी CCTV camera, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तापमान नियंत्रणासाठी ऑटोमॅटिक फॉगर्स अशी अद्ययावत व्यवस्था आहे. बाजारातील खाद्य टाळण्यासाठी त्यांची स्वतःची दिवसाला 8 टन खाद्यनिर्मिती करणारी मिल आहे. कुक्कुटपालनाच्या व्यवसायात अपरिहार्यपणे होणारी अस्वच्छता तसंच दुर्गंधी टाळण्यासाठी भोसले यांनी 100च्या वर पिलर उभे केल्यानं संपूर्ण प्रकल्पात स्वच्छता असते.
आम्ही भोसले ॲग्रोमध्ये काम करतात आणि रोज सकाळचा दिनक्रम असा आहे की रोज सकाळी येऊन अंडे वेचणे आणि पक्षाकडे लक्ष देणं, 3 वेळेस खाद्य टाकायचं आणि जे अवघड काम आहे त्याला मशिनरी आहेत आणि आम्हाला इथं रोज रोजगार भेटतो, त्यातनं आम्हाला खूप चांगले पैसे भेटतात.
या फार्ममध्ये 6 लोकांना रोजगार मिळत असून यंत्र तसंच मनुष्यबळाचा योग्य समन्वय साधल्यानं सर्वजण आनंदानं काम करतात. बाजारभावानुसार एका अंड्याला 5 रुपये जरी मिळाले तरी महिन्याला लाखोंची उलाढाल होते. नागरिक आवर्जून भोसले यांचं कुक्कुटपालन पाहण्यासाठी येतात. तरुणांना येथे आल्यावर मार्गदर्शन करून त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी भोसले मदतही करतात. ग्रामीण भागात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उपलब्ध संसाधनांमधून उत्तम अर्थकारण साधता येतं, हे कृष्णा भोसले यांनी अंड्यांच्या किफायतशीर व्यवसायातून दाखवून दिलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी. आज जागतिक वसुंधरा दिवस. पर्यावरण संवर्धनाच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी जगभरात हा दिवस साजरा केला जातो. प्लॅनेट व्हर्सेस प्लास्टिक ही यावर्षीची संकल्पना असून प्लास्टिक प्रदूषणाची गंभीर समस्या आणि त्याचे निसर्गावर होणारे हानिकारक परिणाम यावरती आधारित आहे. वसुंधरा दिनानिमित्त जनमानसात पर्यावरण संवर्धनाविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशानं ठिकठिकाणी हा दिवस साजरा केला जातो. वाशिम इथल्या SMC इंग्रजी शाळेत सीड बँक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमांतर्गत निसर्गातून संकलित केलेल्या बिया आणि त्यांची शास्त्रोक्त माहिती विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मला लोक विचारत खूप वेळा माझे सिनेमे जेव्हा मी केले तेव्हा की का हो तुम्ही सिनेमाचं शिक्षण कुठे घेतलं? मी सांगत असे की फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये. अच्छा, तुम्ही तिथे शिकत होता? नाही, शिकवत होते.
कथा सईची दर रविवारी सकाळी 9 वाजता, पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री 10 वाजता आणि बुधवारी दुपारी 1:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
वो डायरेक्टर प्रोड्यूसर जिनकी फिल्मों ने दिया हिंदी सिनेमा में खास योगदान.
उड़े जब जब जुल्फे तेरी, उड़े जब जब जुल्फे.
वो निर्माता जिन्होंने महाभारत को घर घर तक पहुंचाया.
जिंदगी हंसने गाने के लिए है पल दो पल.
साथ ही बीते जमाने की वो मशहूर डांसर और एक्ट्रेस जिन्होंने अपने दम पर बनाई अपनी अलग पहचान.
दगा दगा बाई बाई बाई, दगा दगा बाई बाई बाई, हो गई तुमसे उल्फत हो.
फिल्म मेकर BR Chopra और एक्ट्रेस कुमकुम जी की जिंदगी से जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखिए रंगोली.
कभी यार कभी पार लगाती रे नजर, कभी यार कभी पार लगाती रे नजर.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी 12 वाजता, दर गुरुवारी दुपारी 2:30 आणि रात्री 8:30 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
एप्रिल महिना म्हणजे उत्सवांचा महिना. गुढीपाडवा, शबे कद्र, रमजान ईद, चैत्र नवरात्री या उत्सवांची रंजक झलक पाहूयात. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करूयात. मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या 125व्या शतकोत्तरी रौप्य महोत्सवी वार्षिकोत्सवाचा आनंद लुटूयात. चला माझ्यासोबत आपला महाराष्ट्र बघूया. शनिवारी सकाळी 10:30 वाजता, पुनःप्रसारण सायंकाळी 4 वाजता आणि बुधवारी सायंकाळी 5:30 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जम्मू काश्मीरमध्ये NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं मोठी कारवाई केली आहे. ड्रोनच्या सहाय्यानं श्रीनगरमध्ये शस्त्र पुरवण्यात आल्याप्रकरणी NIAनं श्रीनगरमध्ये 9 ठिकाणी छापे टाकत कारवाई केली आहे. ड्रोनच्या सहाय्यानं पाकिस्तानकडून जम्मूमध्ये काही शस्त्रास्त्र पाठवण्यात आली होती, ज्याचा वापर जम्मूत दहशतवादी कारवायांमध्ये करण्यात आला होता. या प्रकरणी NIAनं काही लोकांना ताब्यात घेतलं आहे.
मालदीवमध्ये काल झालेल्या संसदीय निवडणुकीत राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स नॅशनल काँग्रेस पक्षानं बहुमत मिळवलं आहे. मालदीव निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांच्या पक्षानं 93व्या संसदीय निवडणुकीत पहिल्या टप्प्यातील घोषित 86 जागांपैकी 66 जागांवर विजय मिळवला आहे. राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची मानली जात आहे. या निवडणुकीसाठी 6 पक्षातील 365 उमेदवार रिंगणात होते. यात राष्ट्रपती मोइज्जू यांची पीपल्स नॅशनल काँग्रेस, मुख्य विरोधी पक्ष मालदीवियन डेमोक्रॅटिक पार्टी यांच्यासह 130 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. 18व्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघांचा आढावा आपण घेत आहोत जनादेश 2024 या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका, सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 8:30 वाजता जनादेश 2024.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे 2 महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा. कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार, तर कसा होईल पलटवार. मतदार राजा कोणाला देणार सत्ता, तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा. देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तम बातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश 2024, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री 8:30 ते 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
IPL cricket स्पर्धेत काल गुजरात टायटन्सनं पंजाब किंग्जवर 3 गडी राखून विजय मिळवला. पंजाबनं विजयासाठी दिलेल्या 143 धावांच्या आव्हानांचा पाठलाग करताना पंजाबनं 19 षटकं आणि एका चेंडूत 7 गडी बाद 146 धावा करत विजय मिळवला. गुजरात टायटन्सकडून शुभमन गिलनं 35, सुदर्शननं 31 तर तेवाटिया यानं 36 धावा केल्या. आज मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्या जयपूर इथं सामना होणार आहे. भारताचा युवा बुद्धिबळपटू डी गुकेश यानं कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकली आहे. ही स्पर्धा जिंकणारा 17 वर्षीय गुकेश सर्वात कमी वयाचा खेळाडू ठरला आहे. स्पर्धेच्या 14व्या आणि अंतिम फेरीत गुकेशनं 0.5 गुणांच्या वाढीसह सुरुवात केली होती. अंतिम फेरीत गुकेशनं हिकारू नाकाबोरोसोबत ड्रॉ गेम खेळला, तर अन्य 2 प्रतिस्पर्ध्यांसोबत देखील त्यानं गेम ड्रॉ केला. डी गुकेश जागतिक क्रमवारीत 6व्या क्रमांकावर पोहोचला आहे. हवामान. राज्यात येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहील, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. पंतप्रधानांसह भाजपा नेत्यांचा प्रचारसभांचा धडाका. विरोधी पक्षांच्या प्रचारानंही धरला जोर. रांची इथल्या उलगुलान महारॅलीत विरोधकांचा सत्ताधारी भाजपावर प्रहार. तिसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. 11 राज्यातल्या 95 मतदारसंघांमध्ये 7 मे रोजी होणार मतदान. राष्ट्रपतींच्या हस्ते आज पद्म पुरस्कारांचं वितरण. व्यंकय्या नायडू, वैजयंतीमाला, डॉक्टर पद्मा सुब्रमण्यम, चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवणार. दहशतवादी कारवाई प्रकरणी श्रीनगरमध्ये 9 ठिकाणी NIAचे छापे. मालदीवमध्ये संसदीय निवडणुकीत राष्ट्रपती मोहम्मद मुइजू यांच्या नेतृत्वाखालील पीपल्स नॅशनल काँग्रेस पक्षाला बहुमत. IPL cricket स्पर्धेत कालच्या सामन्यात गुजरात टायटन्सचा पंजाब किंग्सवर 3 गडी राखून विजय. आज मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात जयपूर इथं सामना. आणि भारताचा युवा बुद्धिबळपटू डी गुकेश यांना कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धेचं पटकावलं अजिंक्यपद. ही स्पर्धा जिंकणारा सर्वात कमी वयाचा खेळाडू बनण्याचा मिळवला बहुमान. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात 1 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. धन्यवाद.